गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिनी विविध कार्यक्रम. करगणी तालुका आटपाडी येथे विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांचा वाढदिवस 1 ऑक्टोबर रोजी साजरा करण्यात येणार आहे. यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. याचा लाभ सर्वांनी घ्यावा असे आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आला आहे. वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांना कार्यक्रमाचे नियोजन केले आहे. सायंकाळी 6 ते 9 या वेळेत आमदार पडळकर करगणी येथे येऊन कार्यकर्ते व ग्रामस्थांच्या शुभेच्छा स्वीकारतील. आटपाडी तालुक्यातील भाजपाच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला जाणार आहे. रात्री मनोरंजनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. याचा लाभ सर्वांनी घ्यावा असे आवाहन संयोजकाच्या वतीने करण्यात आले आहे. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. नेतृत्वाचा खरा उद्देश सर्वांना योग्य रस्ता दाखवणे हा आहे. त्यांच्यावर आटपाडी तालुक्याचे खणकर नेता गोपीचंदजी पडळकर साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Sai Atharv movers and construction, Kargani, proprietor Balasaheb Sargar, Kargani. माननीय श्री बाळासाहेब सरगर पै साई सरगर. हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. जनसेवक, समाजसेवक, लोकनेता, प्रामाणिक नेतृत्व माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री समाधान ढोबळे युवा मंच, करगणी, तालुका आटपाडी. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, बहुजनांचे कैवारी, बहुजन हृदय सम्राट आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आटपाडी शहरामध्ये सर्वात मोठ्या दहीहंडीचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमासाठी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे, सांगलीचे लोकप्रिय खासदार संजय काका पाटील, भोसरीचे आमदार महेश दादा लांडगे, सांगलीचे आमदार सुधीर दादा गाडगीळ, माजी मंत्री सदाभाऊ खोत, भाजपा सांगली जिल्हा अध्यक्ष निशिकांत दादा पाटील, माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, हातकणंगले लोकसभा प्रमुख सत्यजित देशमुख, शिराळा विधानसभा प्रमुख सम्राट बाबा महाडिक, माळशिरसचे आमदार राम सातपुते, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे हे सर्व दिग्गज मान्यवर उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे खास आकर्षण म्हणजे सुप्रसिद्ध नृत्यांगना राधा पाटील मुंबईकर यांचा बहारदार असा नृत्य कार्यक्रम आयोजित केला आहे. आयोजक युवा नायक अनिल शेठ पाटील, जिल्हाध्यक्ष भाजपा युवा मोर्चा सांगली जिल्हा. दिनांक 1 ऑक्टोबर रोजी, ठिकाण ST depot मैदान, पंचायतीसमोर, आटपाडी. हॉटेल कैलास भुवन. चहा, coffee, Boost, lemon tea, green tea, दूध. उपवासासाठी दही खिचडी, शाबूवडा, डिंक लाडू, चिवडा, बटाटा चिवडा, केळी चिप्स, बटाटा चिप्स, पेढा. नाश्त्यासाठी शिरा, उपीट, पोहे, समोसा, कचोरी, समोसा भाजी. पत्ता: हॉटेल कैलास भवन, कोर्टासमोर, आटपाडी. उत्कृष्ट नाश्त्याचे हॉटेल म्हणजे कैलास भवन, आटपाडी. Morya steel and furniture. Morya steel and furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व घरगुती उपयुक्त फर्निचर, भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एकाच छताखाली. Morya steel and furniture. Proprietor Amol Misal. Mobile number 8600536057, 8080774552. Morya steel and furniture. Morya steel and furniture, Miraj, Pandharpur road, Sangola. आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवा केंद्र, सर्व सुविधा विनाशुल्क. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडिया यांच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले, मोबाईल नंबर 7774914820, 7299662323. पत्ता: महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनाशुल्क. बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवा केंद्र, आटपाडी, जिल्हा. भारतीय जीवन बीमा निगम, Life Insurance Corporation of India, विमा सेवा केंद्र, LIC service centre. LIC च्या सर्व पॉलिसी बद्दल माहितीसाठी संपर्क करा श्री आनंदा नामदेव लोखंडे, विमा सल्लागार, MRD MRDT USA. चिरंजीव धनराज आनंदा लोखंडे, विमा सल्लागार. मोबाईल नंबर 7972371037. विमा सेवा केंद्र. हॉटेल साम्राज्य, family restaurant, AC, non AC lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये 1000च्या बिलावर 10% डिस्काउंट. पत्ता: पेट्रोल पंपापासून 200 मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. मोबाईल नंबर 9888352797, 9588381853, 9730334843.